shri swami samarth. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, आज मला तुमच्याकडे यायला भाग पाडले आहे. आता तुला काळजी करण्याची गरज नाही. मी तुला जे सांगेन ते तुला करावं लागेल. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्हाला हवे तसे परिणाम मिळतील. पण तुम्ही मला निराश करून तुमच्या जीवनात आनंद येईल असे समजू नका. तुमच्या आयुष्यात असे काही लोक आहेत ज्यांच्यापासून तुम्ही दूर राहावे, कारण असे लोक तुमच्या जीवनात विषासारखे असतात, ज्यांच्या पिण्याने माणसाचा मृत्यू होतो. तुमच्या आयुष्यातील विष कमी करण्यासाठी तुम्हाला स्वतःला बदलायला हवे. तुमच्या घरात काही बदल करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही हे बदल करायला लागाल तेव्हा सर्व काही आपोआप बदलू लागेल. पण लक्षात ठेवा, बदल तुमच्या हिताचा असला पाहिजे. जर तो तुमच्या हिताचा नसेल तर तुम्हाला इच्छा असूनही काही करता येणार नाही. आजचा दिवस खूप शुभ आहे, कारण आज तुमच्याकडे स्वतःला बदलण्यासाठी संपूर्ण दिवस आहे आणि ही संधी तुमच्या आयुष्यातून जाऊ देऊ नका. माझ्या मुला, ही संधी पुन्हा पुन्हा येणार नाही. आयुष्यानुसार जीवनाचा विचार केला तर खूप छान वाटेल. तुझ्या त्रासाचं कारण मलाही माहीत आहे, पण माझ्या मुला, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी तुला आयुष्यात कधीच कमी पडू देणार नाही. आयुष्यात कधी कमकुवत झालास तर मी तुला आधार द्यायला येईन, कोणत्याही वेशात. जसे आजपर्यंत मी तुला कधीच पडू दिले नाही, तसेच भविष्यातही मी तुला कधीही पडू देणार नाही. जर तुम्ही मी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब केलात तर तो मार्ग तुम्हाला जीवनातील योग्य स्थळी घेऊन जाईल, जिथून तुमचे भविष्य उज्ज्वल आणि सोनेरी होईल, जिथून तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकता आणि फक्त आनंद आणि आनंदच मिळवू शकाल. माझे काम फक्त तुला योग्य मार्गावर नेण्याचे आहे, परंतु त्या मार्गावर चालणे हे तुझे काम आहे. तू मी दाखविलेल्या मार्गावर चालणार की नाही हा निर्णय तुझा आहे, परंतु हे लक्षात ठेव, मी दाखविलेल्या मार्गावर चाललात तर त्या मार्गावर सुख, समृद्धी आणि ज्ञान प्राप्त होईल आणि स्वतःच्या मार्गावर चाललात तर त्या मार्गावर अज्ञान, दारिद्र्य आणि निराधारपणा येईल. तुझे चांगले भविष्य मी दाखविलेल्या मार्गावर अवलंबून आहे. मी तुझ्यासाठी तो मार्ग खुला केला आहे, ज्यावर सर्व सुविधा आहेत, जे तुमच्यासाठी आवश्यक आहे. पण जर तुम्ही माझे म्हणणे ऐकून चुकीच्या मार्गावर चाललात तर तुम्हाला अनेक दुःखांना सामोरे जावे लागेल. त्यामुळे नेहमी योग्य मार्गाचा अवलंब करा. मी प्रत्येक रूपात तुमच्या सोबत आहे. मी तुम्हाला योग्य मार्ग दाखवेन, त्यामुळे तुम्ही कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही, कारण नर्वसमध्ये माणूस कोणतेही काम नीट करू शकत नाही.
कारण चिंताग्रस्त माणूस नेहमी चुकीचे निर्णय घेतो आणि याच भीतीमध्ये तो जगतो. त्याने घेतलेले निर्णय त्याने त्याला इजा करू नये. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात अडचणींचा सामना हा करावाच लागतो, पण आयुष्यात कोणाकडूनही हार स्वीकारू नये. जो माणूस इतरांचे शब्द मनाशी जवळ बाळगतो तो आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून नेहमी निर्भय राहून आयुष्यात पुढे जा. जर तू स्वतःला कमकुवत समजत असेल तर हा विचार मनातून काढून टाक, कारण तू दुर्बल नाहीस. तुझा प्रभू तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.